चला तर मंडळी, आज मार्केटमधून फक्त बटाटे घेऊन आले, कारण ताजी भाजीच नव्हती. आता काय करूया, बटाट्याच्या मस्तपैकी काचऱ्या करूया. आणि बरं, चवीला इतक्या छान लागतात ना की घरच्यांना सगळ्यांना आवडतील. त्यासाठी काय करायचं, इथे मी बटाटे घेतलेले आहेत, 4 बटाटे घेतलेली आहेत. आता काय करायचं आहे, मी साल काढणार नाही आहे आणि अशा प्रकारे अर्धा बटाटा कापून बटाट्याचे काप करून घेणार आहोत. काय होतं ना, कधी कधी साल असलं ना की ज्या बटाट्याच्या काचऱ्या आहेत त्या चवीला खूप छान अशा लागतात, त्यामुळे मी इथे साल काढणार नाही आहे. हे बघा, 4 बटाटे घेतलेले आहेत, साल काढून नाही घ्यायचे आणि अशा प्रकारे स्वच्छ 2-3 पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. बटाटी मस्तपैकी धुवून झालेली आहेत. त्यामध्ये आता लाल तिखट घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालूया, थोडीशी धने पावडर आणि थोडासा हिंग घालणार आहे. जास्त मसाले घालायचे नाही आहेत, आपल्याला छान अशा तिखट बटाट्याच्या काचऱ्या करायच्या आहेत. वरण भात आणि नुसती चपाती जरी असेल ना तरी खूप छान अशा लागतात बरं का. हे बघा, मसाला आहे तो छान बटाट्याच्या काचऱ्यांना लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा, सगळा मसाला मी छान लावून घेतलेला आहे. आणि कापं करताना खूप जास्त पातळ करायची नाही, नाहीतर ती मोडली जातात. मसाला लावून झालेला आहे. आता लगेचच तेल छान तापलं की त्यामध्ये जिरं घालायचं. जिरं छानपैकी फुललं की त्यामध्ये काय करायचं आहे, आपण ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि तो सुद्धा छान असा खरपूस तळून घ्यायचा आहे. जास्त तामझाम करायची गरज नाही, पटकन होते आणि चवीला खूप छान लागते. आता लसूण छान तळून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण मसाला लावलेले बटाट्याचे काप आहेत ते घालूयात. हे बघा, संपूर्ण काप आपण घालूया, पाणी आहे ते घालायचं नाही. हे बघा, छान असे 2-3 मिनटं परतून घेऊया तेलामध्ये. आपण फक्त हा बटाटा आहे वाफेवर शिजवून घेणार आहोत. हे बघा, छान परतून झाल्यानंतर अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे कढईमध्येच. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि अगदी 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. जास्त झाकण ठेवायचं नाही, नाहीतर आपला बटाटा आहे तो नरम पडतो. हे बघा, छान वाफ आलेली आहे 2 मिनिटाची. आता काय करायचं आहे, आणखीन 2 ते 3 मिनटं बटाटा आहे तो छान असा शिजून द्यायचा आहे. गॅस एकदम मी मीडियम ठेवलेला आहे, खूप जास्त बारीक नाही आणि मोठा नाही. आता काय करायचं आहे, बटाटा छान असा उलटपलट करून घ्यायचा आहे. हे बघा, आणि बटाट्याच्या काचऱ्या करताना शक्यतो जाड बुडाची कढई घ्यायची, म्हणजे बटाटा आहे तो खाली लागत नाही. हे बघा, छान असा आपला बटाटा अर्धवट मस्तपैकी शिजलेला आहे.
असाच आपण आणखीन 3 ते 4 मिनटं शिजवून घेणार आहोत. आता झाकण ठेवायचं नाही अजिबात, फक्त 2 मिनिटाची वाफ आणायची आणि नंतर तो असाच शिजवून द्यायचा आहे. आता आणखीन 2-3 मिनटं झालेली आहेत. वरून फक्त थोडासा जाड रवा घालायचा आहे, असा थोडासा पेरून घ्यायचा आहे. म्हणजे अशा छान कुरकुरीत आपल्या बटाट्याच्या काचऱ्या होतात बरं का. आणखीन 1 मिनिटानंतर जो बटाटा आहे तो खालून छान कुरकुरीत झालेला आहे. आता पलटी करून घेऊया. बघा अशा प्रकारे थोडा थोडा पलटी करायचा आहे, सगळा मिक्स करायचा नाही. म्हणजे एक बाजू छान कुरकुरीत होते आणि दुसरी बाजूसुद्धा छान कुरकुरीत करून घ्यायची आहे. हे बघा संपूर्ण बटाटा आता मी अशा प्रकारे पलटी करून घेते. हे बघा, आणि आणखीन 2 ते 3 मिनटं छान असा कुरकुरीत होईपर्यंत शिजून द्यायचा आहे. झाकण अजिबात ठेवायचं नाही बरं का. आता आणखीन 2 ते 3 मिनटं होऊ दे, मग तुम्हाला दाखवते. वरून थोडासा आणखीन रवा पेरते. दोन्ही साईडनी छान रवा पेरून झालेला आहे. मस्तपैकी उलट पलट करायचा आणि मस्तपैकी आपल्या बटाट्याच्या काचऱ्या कुरकुरीत तयार आहेत. बटाटासुद्धा छान शिजलेला आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त छान बटाटा शिजलेला आहे आणि चवीला खूप छान असा लागतो. नक्की ही रेसिपी ट्राय करा. हे बघा दुसरी बाजू दाखवते, बघा किती छान झाली की नाही, मस्तपैकी झालेली आहे. आता लगेचच गरम गरम खायला घेते. अशाच लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओसाठी खाद्यरुची चॅनलला यूट्यूबवर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बरं का, माझे शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला जास्त आवडतात की लॉंग व्हिडिओ आवडतात नक्की कमेंट्स करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.